पौष पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर भव्यदिव्य अशा कुंभमेळ्याला सुरुवात झाली आहे. प्रयागराज इथं होत असलेला यंदाचा हा कुंभमेळा दर 12 वर्षांनी येणाऱ्या कुंभमेळ्यासारखा साधासुद्धा नाहीये. 12-12 वर्षांच्या 12 कुंभमेळ्यानंतर येणारा असा हा साधारण 144 वर्षानंतर आलेला मेळा असल्यानं त्याला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मातला हा सर्वात मोठा धार्मिक उत्सव, त्यात UP सरकारनं या उत्सवासाठी केलेली जय्यत तयारी पाहता देशातूनच नाही तर जगभरातून यंदाच्या या कुंभमेळ्याची चर्चा होतीये. सध्या प्रयागराजमध्ये लाखो साधू संत, अनेक भाविकांनी त्रिवेणी संगमात स्नानासाठी गर्दी केली आहे. पौराणिक कथेनुसार महाकुंभात स्नान केल्यानं व्यक्तीचे सर्व पाप धुतले जातात आणि त्याला आध्यात्मिक ज्ञान मिळतं. याशिवाय अनेक मान्यता आहेत. यामुळे फक्त भारतच नाही तर विदेशातूनही अनेक भाविक इथं दाखल होऊ लागलेत. या विदेशी भाविकांमध्ये यंदा स्टीव्ह जॉब याची पत्नी लॉरेन्स पॉवेल हिचाही समावेश आहे. जगातील एका मोठ्या नामवंत ब्रँडची मालकीनबाई आपला श्रीमंत थाट सोडून या मेळ्यात फक्त सहभागीच झाली नाहीये तर तिने संन्यासही घ्यायचं ठरवलंय. हे ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. पुढचे अनेक दिवस लॉरेन्स इथेच वास्तव्य करणार आहे. यासाठी लागणारे महत्त्वाचे विधी देखील तिने पूर्ण केलेत. लॉरेन आता पुढचं आयुष्य संन्यासासारखं जगणार आहे. यासाठी तिने दीक्षाही घेतली आहे. तसंच तिला नवं नाव आणि गोत्रही मिळालंय. पण लॉरेननं तिचं आयुष्य सोडून हा निर्णय का स्वीकारला? गोत्र ही तर हिंदू धर्मातली कन्सेप्ट आहे आणि ते जन्मापासूनच आपल्याकडे असतं, मग लॉरेनला ते कसं मिळालं? मुळात गोत्र ही संकल्पना काय आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहतात लगावबत्ती. भारतीय संस्कृती ही अत्यंत पुरातन अशी समजली जाते, ज्यात हिंदू धर्माचं महत्त्व विशेष मानलं जातं. सनातन हिंदू धर्मात जात, धर्म, गोत्र, वर्ण या सगळ्या गोष्टींविषयी अनेक पुरातन संकल्पना आहेत, अनेक परंपरा आहेत, ज्याबाबत आज जास्त चर्चा केली जात नाही. यापैकीच एक धार्मिक संकल्पना म्हणजे गोत्र. हिंदू समाजात गोत्र या शब्दाचा अर्थ म्हणजे कुळ. गोत्र हा एक संस्कृत शब्द आहे, ज्यामध्ये गो म्हणजे आपल्या इंद्रियांमधून काढून टाकणे आणि त्र म्हणजे संरक्षण. एखाद्या व्यक्तीच्या पूर्वजांचं मूळ कुठलं आहे हे गोत्रावरून ठरवलं जातं. एका पद्धतीने हा पुरातन काळातील जेनेटिक्स या तंत्राचा अभ्यास मानायला हरकत नाही. अलीकडच्या काळात प्रत्येक जातींमध्ये अनेक प्रकारची गोत्र आहेत. हे गोत्र लक्षात घेऊन विवाह किंवा विधी केले जातात. मुख्य गोत्रांबाबत बोलायचं झालं तर 7 ऋषींच्या नावावर आधारित ही 7 गोत्र आहेत. ती म्हणजे अत्री, भारद्वाज, भृगु, गौतम, कश्यप, वशिष्ठ आणि विश्वामित्र ही 7 गोत्र. याशिवाय अजूनही गोत्र आहेत. गोत्राचा वापर सध्या प्रामुख्यानं लग्नात किंवा एखाद्या विशेष धार्मिक कार्यक्रमात केला जातो. सनातन हिंदू धर्मात लग्न ठरवताना दोन्ही पक्षांचे गोत्र तपासले जातात. दोघांचे गोत्र एकच असेल तर लग्न ठरत नाही. जर त्यांचे गोत्र एकच असेल तर ते एकाच कुळातले आहेत, म्हणजेच त्यांच्यात रक्ताचं नातं आहे, त्यामुळं असं लग्न होऊ शकत नाही. याचं कारण काय ते तुम्हाला पुढे सांगतो. गोत्र मातृवंशीय तसंच पितृवंशीय असू शकतं, पण पितृवंशीय कुळाची प्रथा बहुतांश समाजात दिसून येते. अनेक जातींमध्ये गोत्र विशिष्ट चिन्हांद्वारे ठरवलं जातं. सिंह, मकर, सूर्य, मासे, पिंपळ, बाभूळ इत्यादी चिन्हांचा त्यात समावेश आहे. ही परंपरा आर्य समाजामध्येही दिसून येते. आजच्या समाजात जवळपास प्रत्येकाला आपलं गोत्र माहिती असतं, पण ज्याला आपलं गोत्र माहिती नाही त्यांना आपलं गोत्र कश्यप मानावं असंही म्हटलं जातं. असं म्हणण्यामागचं एक कारण म्हणजे काय ते सांगतो.
असं म्हटलं जातं की कश्यप ऋषींनी अनेक विवाह केले होते आणि त्यामुळे त्यांना अनेक मुले झाली होती आणि ही मुलं कोणत्या ना कोणत्या प्रकारे कश्यप ऋषींसोबत जोडली गेली होती. यावरून एखाद्या व्यक्तीच्या गोत्राची माहिती नसेल, ज्ञान नसेल तर कश्यप गोत्र त्याचं गृहीत धरावं असं म्हटलंय. गोत्र या संकल्पनेला शास्त्रीय आधारही दिला जातो. म्हणजेच एका गोत्रात लग्न का नको याचं उत्तर. आई वडिलांकडून येणाऱ्या जेनेटिक आजारात डॉमिनंट आणि रेसेसिव्ह असे दोन प्रकार असतात. आपल्यात प्रत्येक जीनच्या दोन कॉपी असतात. एक बाजू असते आईकडून मिळणारी आणि दुसरी वडिलांकडून मिळणारी. डॉमिनंट म्हणजे एकच कॉपी सदोष असल्यावर होणारे आजार. रेसेसिव्ह म्हणजे दोन्ही जीन्सच्या कॉपी सदोष असल्या तरच होणारे आजार. पण हे आजार सहसा थोडे विरळ असतात, कारण आई आणि वडील दोघांकडूनही सारखीच जीन मिळण्याची शक्यता कमी असते. तसंही आपल्यात अनेक जीन हे फॉल्टी आणि वीक असतात, पण दुसऱ्या स्ट्रॉंग जीनच्या जोडीमुळे आपल्याला ते आजार होत नाहीत. पण एकाच कुटुंबात लग्न झालं तर सेम जीनमुळे हा सिस्टम गडबडू शकतो. यामुळं जेनेटिकली जवळच्या व्यक्तीशी लग्न केल्यावर त्यांच्या संततीमध्ये आजार आणि दोष असण्याची शक्यता फार असते. हा झाला वैज्ञानिक दृष्टिकोन. पण जुन्या काळात राजघराण्यात सत्ता आपल्या कुटुंबातच राहावी यासाठी भावा बहिणींमध्ये लग्न लावण्याची परंपरा होती. खास करून इजिप्तमध्ये ही प्रथा पाळली जायची. पण हळूहळू हिचे दुष्परिणाम समोर आले. राज्याचा राजाच अनेक आजारांनी त्रस्त निघायला लागला. यामुळे पुढे तिकडेही ही गोत्राची परंपरा रूढ झाली. वंशशास्त्रात या पद्धतीला मॉइटी असं म्हणतात. अमेरिकन मूळ असणाऱ्या लोकांमध्येही अशी गोत्र पद्धत अस्तित्वात आहे. पण त्यांची गोत्र ही ऋषींच्या नावावरून नसतात तर प्राण्यांच्या नावावरून असतात. पण संकल्पना तीच आहे. म्हणजे भारतात गेल्या अनेक शतकांपासून वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून या प्रथा सुरू केल्या गेल्या होत्या, ज्या आजही भारतात पाळल्या जात आहेत. आता लॉरेन पॉवेललाही गोत्र दिलं गेलंय. मी आधी म्हटलं त्याप्रमाणे गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र दिलं जातं. तर लॉरेनलाही तेच मिळालं असेल, पण तसं नाहीये. लॉरेन पॉवेलला तिच्या गुरुच्या गोत्रावरून अच्युत हे गोत्र देण्यात आलंय. शिवाय पॉवेलला कमला असं हिंदू नावही देण्यात आलंय. जगातील सर्वात श्रीमंत कुटुंबांपैकी एक असलेली लॉरेन महाकुंभादरम्यान एका साधूप्रमाणे आपलं जीवन जगणार आहे. पण प्रचंड सुख सुविधा आणि सगळी सुखे उपभोगत असताना अचानक लॉरेनला संन्यास का घ्या वाटला असावा असा प्रश्न आता सगळ्यांना पडलाय. लॉरेनला भारतीय संस्कृती आणि अध्यात्माचं आकर्षण आधीपासूनच होतं. स्टीव्ह जॉब्सही त्याच्या वाईट काळात आठवड्यातून एकदा पोटभर जेवायला मिळावं यासाठी इस्कॉन मंदिरात जेवायला जायचा. स्टीव्ह यासाठी आजन्म ऋणी राहिला. 70च्या दशकात स्टीव्ह नीम करोली बाबाच्या दर्शनालाही आला होता. यामुळे लॉरेनलाही हिंदू धर्म आणि बौद्ध धर्माचं प्रचंड आकर्षण आहे. लॉरेन निरंजनी आखाड्यातील शिबिरात राहणार आहे. लॉरेन पॉवेल हिला आचार्य स्वामी कैलाशानंद यांच्याकडून दीक्षा मिळाली. ती स्वामी कैलासानंद गिरी यांच्या सानिध्यात राहणार आहे. तसंच त्रिवेणी स्नानही करणार आहे. या दरम्यान ती अनेक संतांच्या भेटीही घेणार आहे. मानसिक शांती मिळवण्यासाठी तिने हा मार्ग निवडलाय असं सांगण्यात येतं. ॲपलचा महागडा फोन घेतला म्हणजे ती व्यक्ती प्रतिष्ठित असा एक समज सगळ्या जगात रूढ आहे.
पण त्याने तो फोन बनवला त्याचीच पत्नी जेव्हा मानसिक सुखासाठी सगळी प्रतिष्ठा आणि संपत्ती सोडून आध्यात्मिक मार्ग निवडते तेव्हा तो समज फोल ठरतो. नाव आणि गोत्र तर मिळालं, पण लॉरेननं अजूनही धर्मांतर केलेलं नाही. तिला गुरुच्या नावावरून क पासून कमला नाव देण्यात आलं आणि त्याच्या पहिल्या अक्षरावरून तिला अच्युत हे गोत्र दिलं गेलं. संन्यास घेण्याचा मार्ग वाटतो तितका सोपा नाही. त्यामुळे लॉरेन पॉवेल पुढे साध्वी बनण्यात कितपत यशस्वी होते ते पाहणं आता औत्सुक्याचं राहणार हे नक्की. या विषयावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.